नमस्कार, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. बरोबर, आजच्या व्हिडिओमध्ये 15 जानेवारी 2024ला मकर संक्रांती आहे. मग मकर संक्रांती काय सांगते, आपल्याला काय संदेश देत आहे आणि ही मकर संक्रांती आपल्यासाठी कशी राहणार याविषयी मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ बोलणार आहे. 15 जानेवारी 2024ला मकर संक्रांती आहे आणि 14 तारखेला bhogi आहे. मग आता सूर्य भगवान मकर राशीमध्ये 14 तारखेला रात्री 2:44 प्रवेश करत आहे. तर 15 तारखेला सकाळी 9:09 आहे. पण हे सूर्य भगवान आपल्यासाठी कसे आहे? उत्तरकारक आहे, म्हणजे पुण्यकारक आहे. आणि 15 तारखेलाच तुम्हाला जी पूजा विधी तुम्ही मकर संक्रांतीला करता, हळदी कुंकू वगैरे, ते तुम्ही 15 तारखेला करू शकता, काहीच हरकत नाही. आता ही संक्रांती कोणत्या वाहनावर येत आहे? तर वाहन आहे घोडा आणि उपवाहन आहे सिंह. तर असं म्हटलं जातं की अंगावर काळे वस्त्र आहे आणि ही संक्रांत आपल्यासाठी चांगली राहणार आहे, शेतकरी लोकांसाठी चांगली आहे सगळ्यात मेन म्हणजे. आणि त्यानंतर जे अधिकारी वर्ग आहेत, जे म्हणजे सरकारी याच्यात येतात, त्यांच्यासाठी पण चांगली आहे. पण लक्षात घ्या, यावर्षी जसं संक्रांतीपासनं हा 2024 आपल्याला काळजी एकच घ्यायची आहे की वस्तू पण महाग होतील, जे आपण वस्तू वगैरे आपण काही विकत घेतो हे पण महाग होणार आहे. या संक्रांतीमध्ये जसं कठोर बोलणे, वृक्ष वगैरे हे तोडायचे नाही, होईल तेवढे वृक्ष लावणं सुरू करा. त्यानंतर गाई म्हशी वगैरे असतात ना, की जसं काही लोक विकतात, कसायांना देतात वगैरे, तसं तुम्ही करू नका बिलकुल. आणि सगळ्यात मेन म्हणजे की कठोर शब्द बोलून तुम्ही विष सारखं नका बोलू. जसं 2024ची टोटल केली तर शनी भगवान येतो ना, 8चा आकडा येतो. मग तशाच प्रकारे या संक्रांतीमध्ये आपल्याला म्हणजे पूर्ण वर्ष काळजी घ्यायची आहे की आपल्या तोंडातून तिळगुळ आपण म्हणतो ना, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तर या प्रकारे आपल्याला करायचं आहे. काळजी घेण्याची गरज नाहीये. संक्रांती 15 तारखेला तुम्ही फुल एन्जॉय करा, काहीच हरकत नाहीये. परत एक वेळा म्हणते, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.